तर मंडळी, शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर यांचा ते इकडे आगमन झाला. मंडळी, सध्या आता सण येणारो सण म्हणजे गणेश चतुर्थी. आणि बघा इकडे गणेश चतुर्थीचा चित्र काढलेला, म्हणजे आमच्या कोकणात बघा पहिली जुनी पिढी सुद्धा आणि आता मंडळी बघा हरणात आणि लॉन लावलेला आहे बघा, लॉन येता सुद्धा. नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणातला गावकार या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, आज असं आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आजच्या तारखेनिमित्त आम्ही मागाशी गेलो शाळेत, तुम्ही बी एन टेकमध्ये बघितलं असताना शाळेत मोठा कार्यक्रम झालो, मी लेटच झालोय. आता आमका जायचं आता ओरोशी जिल्ह्यात, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची राजधानीमधली जाता ती ओरोस. तर आता आपल्या ओरोशीत जायचं. थंय आता भावान आमच्या हो का ह्यांना प्लॅन रेडी केला ना, आणि आमचं पोरगं येता प्रणय भावा, तर पडवळ बंधू म्हणजे सरपंच, <laughs> तर त्यांका घेऊया आणि आपण जाऊया आता डायरेक्ट ओरोशी. तर चला डायरेक्ट ओरोशी जाऊन भेटाया. तर आज काय काय होतं तर तुमका आता बी एन टेक टेकमध्ये तुमका समजलं असताला आणि थंबनेल आणि टायटलवर कळलाच असताला. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. आज आहे भारतीय स्वातंत्र्य दिन म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. या निमित्ताने मी येऊन पोहोचले तो आमच्या प्राथमिक शाळेमध्ये. शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम पूर्ण झालेला होता. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी तिन्ही वाडीतील ग्रामस्थ, मुले, शिक्षक, कर्मचारी तिथे उपस्थित होते. त्यानंतर शाळेतील गुणवंत मुलांचा सत्कार करण्यात आला व त्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या शाळेतील मुलांना वह्या वाटप करण्यात आल्या. तर मंडळी, आम्ही आता येऊन पोहोचलो होते ओरोसमध्ये, सिंधुदुर्ग नगरी. तर आता परेड बघूची होती, ते आम्ही ऑलरेडी डिले झाला, त्या माणसामुळे सरपंचामुळे लेट झाला. आमका आल्यान फोर व्हीलर आणतोय, पण आमची गाडी ठेवीत होता. वा फसवलं का ते फोर व्हीलर उगाच ठेवलं घराकडे. फॉर्च्युनर आहे फॉर्च्युनर होय ना, असं ना होय. तर जाऊया आता परेड बघूया किती काय झालं आता, गावता की नाही. चला तर मंडळी, इकडे आता बंदोबस्त चालू आहे. ट्रॅफिकवाले सुद्धा, पोलीसवाले सुद्धा दोन्ही साईडचे. आणि इकडे इकडे मैदान आहे हे बघा. तर मंडळी, आम्ही येऊन पोचलो ग्राउंडवरती.
त्यांचं देखील अभिनंदन पुरस्कार मिळाल्याबद्दल.
इकडे आता परेड झाली वाटतं, कार्यक्रम चालू, आम्ही लेडीला.
धन्यवाद.
आणि इकडे बघा,
सर्वांना पुरस्कार वितरण झालेला आहे, त्या सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
तर उरलेली परेड तुमका बघू गावतली मंडळी.
यानंतर माननीय मंत्री महोदय पावणे.
तर मंडळी, मी आता खाली येऊन मैदानावरती पोचला. हे बघा.
त्याचप्रमाणे.
तर मंडळी, शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर यांचा ते इकडे आगमन झाला.
तर मंडळी तिकडे बघा फोटोशूटचा कार्यक्रम चालू आहे, म्हणजे स्वागत समारंभाचा काम चालू आहे तिकडे. आणि त्यासाठी तंबू पण बांधलेली आहे आणि इकडे पण तंबू ताणलेलो आहे बघा. आणि इकडे बसासाठी सोय केलेली आहे आणि तिकडे विद्यार्थी महोदय आणि कर्मचारी, महाराष्ट्र शासनचे कर्मचारी त्या साईडला बसले, त्या तंबूत आणि समोरच्या तंबूत, आणि ते सगळं हँडल करतात. तर मंडळी इकडे बघा, किल्ल्याचा शेप दिले या हे बघा. आणि सगळीकडे आता ही किल्ल्याची डिझाईन सगळीकडे बरेच बंगलो बिंगलो साईडला पण ही डिझाईन मारतात. आणि मंडळी आमचा बॅड लक बघा, आम्ही हिला आणि परेडच संपली विसर्जन केल्याने. आणि त्या सगळ्याचा कारणीभूत माणूस युवा भावी सरपंच. तर मंडळी ओरोस मध्ये बघा या हेलिकॉप्टर नाही आता विमान. आता मी लहान असल्यापासून तर विमान बघतोय आणि हय इले तर आवर्जून मी विमान बघायचो तो, आणि अजून पण बघतोय.
हेलिकॉप्टर.
तर मंडळी आता आमचा परेड विरेड बघून झालेला आणि आमच्या नशिबातच नाही होती परेड ह्या माणसामुळे. आता चौथा का पाचव्यांदा जाणता ह्या माणसामुळे लेट झाला आम्ही. तर मंडळी आता जाऊया तलावावरती. हो का गार्डन प्लॅन सगळं आता यांना गेला ना. तर चला मंडळी जाऊया आता तलावावरती. आणि वा दाबाचीवाडी पर्यटन स्थळ. तर मंडळी आम्ही आता येऊन पोचला होते ओरोसच्या तलावावरती. व्ह्यू बघा खूप भारी आहे आणि पहिल्यांदा येईल त्यामुळे वेगळाच वाटता. सगळे फोटोशूट करतात, खूप गावतात खूप. तर मंडळी आता डॅमवरून आम्ही निघालो, आता पुढे जाऊ. तर आता आता डिसिजन भावावरती होता, शुभमवरती. शुभमने प्लॅन केला तो बघा. तर आता त्यांना सांगितलं ना की आता आपण रेल्वे स्टेशनला जाऊया. रेल्वे स्टेशन रिनोव्हेशन झाला, कणकवलीचा झाला, सिंधुदुर्ग नगरीचा पण झाला. तर म्हटलं इला होते म्हटलं बघूनच जाऊया आणि व्हिडिओमध्ये कंटेंट सुद्धा वाढत, कारण की परेड आमका दाखवची होती पण परेड आमका पुरी पण दाखवू गावली नाही, कारण की त्या माणसामुळे त्या माणसामुळे आम्ही ऑलरेडी लेट झाला, त्यामुळे आमका परेड चुकली. त्यामुळे आता कंटेंट वाढूचा विचार केला. तर डॅमवर इला, डॅमचे व्हिडिओ शूट केला मस्त की फोटो व्हिडिओ काढला आणि इंस्टाग्रामला पोस्ट होतलेच. त्यानंतर आता आम्ही निघता होते, आता बघूया नाश्ता करूचा, स्पॉन्सर येऊ नाश्त्याचो, आणि जाऊया आता सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनला. तर चला.
A few hours later.
तर मंडळी आम्ही आता येऊन पोहोचला होते सिंधुदुर्ग नगरी रेल्वे स्टेशनला. आणि ह्या बघा सिंधुदुर्ग नगरी, सिंधुदुर्गचं लोक रिनोव्हेशन झाला आणि खूप भारी केले या, पैसो तो पैसोच होतले या. Public works department P W D Maharashtra Sindhudurg सादर सेवा कोकण रेल्वे. तर म्हणजे हे बघा अशा प्रकारे हा मस्त की भारी बनवलेला. तकडे बघा संकासुरा चित्र बरीच काढलेली आहेत. तर आपण पुढे जाऊन त्याचा व्ह्यू घेऊया. मंडळी बघा हरणा आणि लॉन लावलेला आहे बघा, लॉन येता सुद्धा. आणि इथे मध्येच ससो हा आणि तकडे बगळो आवडतो तो बघा. आणि तिकडे जाऊया आपण, तिकडे पण हरणा मस्त की. तर खूप भारी केलेली आहे क्रिएटिव्हिटी, तर खूप सुंदर आहे. आणि याच्यावरती श-, शब्दच नाहीत बोला, इतक्या भारी केलेला. आणि कलाकृती बघा, पेंटिंग वर्क्स बघा, खूप भारी आहे. जसं थ्री डी दाखवलेला आणि थ्री डी दाखवण्याचा प्रयत्न केलेला, पण तो खूप भारी आहे प्रयत्न केलेला या. इकडे सिलिंग बिलिंग लावून खूप भारी दिसत आहे बघा. आणि इकडे झाडा लावलेली आहेत कुंड्यांतून. अजून काम बराचसा चालू आहे, कणकवलीमध्ये सुद्धा झाला. आणि इकडे चित्रा काढलेली ती बघा. तर मंडळी बघा या असा सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन, इथून एंट्री आहे. तर मंडळी हे पक्षी कोणतो तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्यावरती जी पेंटिंग केलेली आहे ती खूप अमेझिंग आहे, म्हणजे भारीच आहे. याच्यावरती शब्दच नाहीत, डिचत ना. तर हे मंडळी डिचो असं वाटतं, तर तुमका नक्की कन्फर्म माहिती असलं तर नक्की सांगा, माका तसं आठवत नाही कोणतो. आणि खेळतात मंडळी. सध्या आता सण येणारो सण म्हणजे गणेश चतुर्थी. आणि बघा इकडे गणेश चतुर्थीचा चित्र काढलेला, म्हणजे आमच्या कोकणात बघा पहिली जुनी पिढी सुद्धा आणि आताची सुद्धा पिढी टकलेवरती गणपती घेऊन येतात. पाट पाटा त्याच्या पुढे बघा गणपती येतो बघा. आणि गणपतीच्या वरती जेव्हा नेहमी शालू टाकतात गणपती दिसू नये म्हणून, ही प्रथा. तर मंडळी खूप भारी अमेझिंग क्रिएटिव्हिटी केलेली आहे. याच्यावरती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली ती. बघा सर्कल केलेला आणि सर्कलच्या बरोबर समोर एक शेड केलेली आणि त्या शेडवरती लिहिलेला सिंधुदुर्ग रेल्वे बस स्थानक, बस थांबा. ते इकडे आता एक दररोज बस प्रवास करतले, इथून बस स्थानक झाला इकडे. आणि खूप पैसे वाचलेला, म्हणजे पैशाच्या प्रमाणे खूप भारीच काम केलेलं, अमेझिंग. आम्ही जाऊया आता वरती. आणि हा असा प्लॅटफॉर्म, इकडे एक तिकडे दोन, आणि बरेचसे ट्रेन इकडे थांबतात आणि बरेचसे ट्रेन कणकवलीमध्ये थांबतात. म्हणजे प्रत्येक जंक्शनवर ठरलेला त्यांच्याप्रमाणे ते थांबतात.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी.
आता येता का तिथे येणारी. मी आता मागवला कटोडा पाव, स्पॉन्सर बाय शुभम गावडे. <laughs> हो का? तर आता मस्त की नाश्ता करूया आणि जाऊया आपण आता घरात, आणि आता नंतर जाऊया कामाक. चला नाश्ता करूया मंडळी. तर मंडळीने व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर येईल असं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज पाऊस पडता आणि एंडिंग तो टेक वेगळंच घेतोय. तर आता मी जाते गणपती शाळेत. तर मा-, मालवणी माणसाक नक्कीच सपोर्ट करा. चल बाय बाय, काळजी घ्या, सोय राहा.